नमस्कार, मी यामिनी महामुणकर. Saam Sanjivani आमच्या आरोग्य विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण वातरक्त, ज्याला आपण गाऊट असंही म्हणतो, तर या गाऊट होण्यामागील नेमकी कारणं काय असतात आणि त्यावर कोणते उपाय आहेत या विषयावर आत्मसंतुलन विलेज केंद्र कार्लाच्या डॉक्टर मालविका तांबे यांच्याकडनं आपण सखोल मार्गदर्शन घेणार आहोत. डॉक्टर आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. डॉक्टर, मनापासून स्वागत आहे.
नमस्कार, thank you.
प्रेक्षक हो, तुम्ही देखील डॉक्टर मालविका तांबे यांना आरोग्याच्या संबंधित कुठलेही प्रश्न थेट विचारू शकता आणि यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या, शून्य दोन दोन चार एक शून्य एक शून्य सहा एक शून्य. चला तर मग विषयाला आपण सुरुवात करूयात. डॉक्टर, खूप महत्त्वाचा असा विषय आहे आणि खूप कमी लोकांना याविषयीची माहिती आहे. तर सुरुवातीला आयुर्वेदानुसार गाऊट होण्यामागची नेमकी कारणं कोणती आहेत त्याविषयी सांगा.
सर्वप्रथम तर खरं आपल्याला वातरक्त म्हणजे गाऊट काय आहे ते समजून घेण्याची गरज आहे, कारण की लोकांचं कसं असतं सहसा की सांध्यामध्ये दुखतंय, आता सांध्यामध्ये कसं दुखतंय, कसा त्रास सुरू झाला, या सगळ्यावरून आपल्याला निदान जे असतं ते ठरवावं लागतं आणि त्याच्या हिशोबाने ट्रीटमेंट आणि या सगळ्या होत असतात. आता आयुर्वेदामध्ये त्याही काळामध्ये वातातनं होणारे दोष भरपूर सांगितलेले आहेत, कारण की वातातनं जे काही दोष तयार होतात शरीरामध्ये त्याच्यातनं वेगवेगळ्या प्रकारचे खूप रक्त रोग तयार होतात ते. पण आपल्याला बघायचं काय याच्यामध्ये, तर वात आणि रक्त हे दोन शब्द वापरलेले आहेत त्याच्यामध्ये. तर वाताचा तर याच्यामध्ये दोष असतोच, पण बरोबरीने रक्तामध्ये सुद्धा दोष तयार जेव्हा होतो तेव्हा त्या रोगाला आपण वातरक्त असं म्हणतो. आता रक्तामधले दोष म्हणजे काय आहे, तर आयुर्वेदामध्ये एस्पेशली सांगितलेलं आहे की रक्ताला दूषित कोणी करू शकतं तर ते पित्त असतं. म्हणजे या दोष या रोगामध्ये आपल्याला वात आणि पित्त हे दोन्हीही दोषयुक्त असतात, दोन्हीमध्ये असंतुलन झालेलं असतं, हे आपल्याला सर्वप्रथम लक्षात घेण्याची गरज आहे. म्हणजे फक्त आपण वातदोषावरती काम करून हे सु सुटणार नसतं, तर उलट आपल्याला त्याच्यामध्ये रक्ताच्या शुद्धीचाही विचार करावा लागतो, हे प्रत्येकाने लक्षात घ्यायला पाहिजे. आता सध्याच्या काळामध्ये आपण पाहिलं तर गाऊटचा विचार कधी केला जातो, तर जेव्हा शरीरामध्ये युरिक ॲसिड जे आहे ते फार प्रमाणात वाढतं आणि ते कुठे कुठे सांध्यांमध्ये जमा होतं आणि त्याच्यानंतर दुखणं सुरू होतं, <clears throat> त्याला गाऊट असं म्हटलं जातं. तर बघा, आता पित्त म्हणजेच ॲसिड शरीरामध्ये असतं, तर तुम्ही विचार करा की त्याही काळामध्ये आयुर्वेदाने नुसतंच सांधेदुखी म्हणून एक प्रकार नाही सांगितलेला, तर त्याही काळामध्ये सांधेदुखीमध्ये हा एक प्रकार वेगळा आहे हेही त्यांना त्या काळामध्ये माहिती होतं. आणि त्यामुळे आपल्याला निदान जर का व्यवस्थित झालं की कोणाला तरी गाऊट हा रोग झालेला आहे किंवा वातरक्त रोग झालेला आहे, तर त्याच्यावरती काम करण्याची पद्धत जी असते ते संपूर्णपणे वेगळी असते.
आता आजच्या काळामध्ये आपण जर का विचार केला तर वातरक्त कशामुळे होतो, तर कारणं आजूबाजूला तुम्हाला भरपूर दिसतील. कारण की आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे की जे लोक खूप जास्त प्रमाणात जागरण करतात किंवा एक्झॅक्टली उलटी झोपतात की बाबा दिवसा काम करण्याच्या जागी दिवसा झोपतात ते आणि रात्रीच्या वेळेला काम करतात ते, तर अशा लोकांमध्ये आपल्याला रक्तामध्ये दोष जो आहे तो जास्त प्रमाणात वाढलेला दिसतो. फार जास्त प्रमाणामध्ये आंबट गोष्टी खाल्ल्या, खारट गोष्टी खाल्ल्या, चमचमीत गोष्टी म्हणजे तिखट वगैरे तळलेल्या गोष्टी, तर आजच्या काळामध्ये आपण जंक फूड कुठलंही पाहिलं तर त्याच्यामध्ये या सगळ्या प्रकारच्या गोष्टींचा फार जास्त प्रमाण आपल्याला दिसतं आणि त्याच्यामुळे सुद्धा रक्तामध्ये अशुद्धी जी आहे ती खूप प्रमाणात आपल्याला तयार होताना दिसते.
हम्म हम्म. हम्म.
त्याच्यानंतर खाण्यापिण्यामध्ये खूप जास्त वातुळ पदार्थ म्हणजे खूप ड्राय गोष्टी घेतल्या तर आजच्या काळामध्ये आपण पाहिलं तर सगळे लोक म्हणतात की कुठलंही ज्या गोष्टीने काहीतरी शरीरामध्ये वजन चुकून वाढण्याची शक्यता असेल अशा गोष्टी नकोच, उलट सगळ्या कोरड्याच गोष्टींचं प्रमाण जास्त आपल्याकडे ठेवलं जातंय.
हम्म.
तर त्याच्यामध्ये आपण पाहिलं तर सॅलेड्स वगैरे हा प्रकार खूप जास्त असतो, नुसत्याच भाज्या खाल्ल्या जातात, नुसतीच फळं खाल्ली जातात, म्हणजे शरीरामध्ये कुठेतरी व्यवस्थित आपल्याला एक आधार मिळेल अशा प्रकारच्या आहाराची योजना सध्याच्या काळामध्ये नसते आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला आत्ता खूप कमी वयामध्ये गाऊटचे लक्षणं लोकांमध्ये दिसायला लागलेले आहेत. त्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला सगळीकडे वाढताना दिसतोय. तर ही काळजी प्रत्येकाने घेणं खूप गरजेचं आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि आपण एकूणच पाहिलं तर आपली एकूण जी लाईफस्टाईल आहे त्याच्यामध्ये खाण्यापिण्याच्या वेळा आपल्या काही पाळल्या जात नाही आहेत.
हम्म. हो.
आपलं कुठेही चुकीच्या वेळेला कुठली तरी चांगली गोष्ट समोर दिसली की खाण्यामध्ये येते. तर आयुर्वेदामध्ये गाऊटच्या कारणांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं एक जे कारण सांगितलेलं आहे ते म्हणजे की भूक लागलेली नसताना सुद्धा काहीतरी खाणं किंवा अपचन असताना सुद्धा काहीतरी खाणं, आणि हा प्रकार सध्याच्या काळात एस्पेशली यंग जनरेशनमध्ये फार जास्त प्रमाणात आपल्याला वाढलेला दिसतो. आणि या सगळ्यातनं कुठेतरी मला असं वाटतं की प्रॉब्लेम्स जे आहेत ते वाढताना आपल्याला सगळीकडे दिसतात आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी खरं प्रत्येकाने लक्षात ठेवायला पाहिजे की दिनचर्या जी आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे त्याची काळजी घेणं जे आहे ते अत्यंत आवश्यक आहे.
हम्म. हम्म हम्म. नक्कीच. मला याच विषयावर बोलायचं आहे की दिनचर्यामध्ये खूप बदल झालेला आहे. आहार असेल किंवा विहार असेल, दोघांमध्ये खूप बदल झालेला आहे.
हो, खूपच.
तर कोणत्या अशा चुका आहेत ज्या चुका केल्यामुळे, आहारातील आणि विहारातील चुका केल्यामुळे वातरक्त किंवा गाऊट होण्याची सुरुवात होते?
म्हणजे बघा, खूप जास्त जर का आपण आंबवलेले पदार्थ खाल्ले, आंबट पदार्थ खाल्ले तर नॅचरली त्याचं पचन जे आहे ते शरीरामध्ये व्यवस्थित होत नाही आणि त्याच्यातनं आपल्या शरीरामध्ये सगळं पित्त जो आहे तो फार प्रमाणामध्ये वाढतो आणि तो पित्त जर का वाढला तर मग त्याचा आपल्याला त्रास होतो.
हम्म हम्म. हम्म
तसंच आता आपण प्रवास खूप जास्त प्रमाणात करतो, प्रवास खूप जास्त प्रमाणात केलं की वातसुद्धा नॅचरली वाढतोच आणि प्रवास खूप होतोय म्हणून कधीतरी आपल्या खाण्याच्या वेळा चुकतात, आपण कुठेतरी वेळेत पोचलो नाही किंवा कुठेतरी वाटेतच थांबून काहीतरी खाल्लं जातं.
हम्म हम्म.
आता महाराष्ट्रामध्ये तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे वडापाव म्हणजे अगदी प्रेमाची गोष्ट आहे सगळ्यांची.
हो हो.
आता तो पाव कशा प्रकारे तयार केला जातो, तो वडा तयार करत असताना त्याच्यामधला तो बटाटा, त्याच्यावरती ते बेसनाचं आवरण, त्याच्यामधले सगळे मसाले, कुठल्या प्रकारच्या तेलामध्ये ते तळलं जात आहे, हा सगळा कसलाही विचार न करता आपण वडापाव तो कुठेही पटकन खातो.
हम्म, हम्म.
त्याच्याबरोबर तळलेली मिरची दिली जाते, लसणाची तिखट चटणी दिली जाते आणि हे खूप प्रसिद्ध आहे आपल्याकडे की कुठेही गेलं तर एक कम्फर्ट फूड म्हणून लोकं खातात.
हम्म, हम्म.
पण ह्याचा सुद्धा आपल्याला त्रास होऊ शकतो.
हम्म, हम्म.
म्हणजे असं आपण प्रत्येक जर का बाजारातल्या आहाराची आपण फोड केली तर आपल्याला कळेल की किती त्याच्यामध्ये चुका होत असतात. पण त्याच्याच जागी जर का आपल्याला एक सवय लावली आपण की आपण घरची भाजी पोळी किंवा भाकरी भाजी असं आपण बरोबर नेली तर त्याच्यातनं आपले बरेचसे त्रास आपल्याला कमी करता येतात.
हम्म. हम्म.
कधीतरी आवड म्हणून एखादी गोष्ट आपण खाण्यामध्ये घेतली तर प्रॉब्लेम नसतो, पण शक्यतोवर जेवढं जमेल तेवढं आपल्याला घरचा आहार घेणं जो आहे सात्विक, व्यवस्थित, संतुलित, ते घेणं अत्यंत गरजेचं असतं, प्रत्येकाने लक्षात ठेवायला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. नक्कीच डॉक्टर, आपल्या प्रेक्षकांमधून कॉल आलेला आहे. पुण्यावरून अभिनेत्री यांनी कॉल केलेला आहे. अभिनेत्रीजी नमस्कार, तुमचा प्रश्न काय आहे?
डॉक्टर, आपल्या प्रेक्षकांमधून कॉल आलेला आहे. पुण्यावरून अभिनेत्री यांनी कॉल केलेला आहे. अभिनेत्रीजी नमस्कार, तुमचा प्रश्न काय?
हॅलो.
हा मॅम बोला.
माझं हां मॅडम, माझ्या पायांना भेगा पडतात आहे आणि स्पेशली नाही का थंडीमध्ये कफ कफ होतात ते पायांना प्रचंड भेगा पडतात, खाज येते.
ओके ताई, तुमचं वय किती आहे आता?
सांगा आणि किती दिवस खायचं हेही सांगा.
अच्छा बरं,
बरं, तुमचं वय काय आहे त्यांनी विचारलंय.
Fifty two.
हां, eighty four.
eighty Eighty four का?
हम्म.
ओके. बघा कसं आहे, जसं जसं वय वाढतं ना तसं तसं शरीरामध्ये कोरडेपणा खूप वाढत जातो आणि त्यामुळे प्रत्येकाने खरं शरीरात कोरडेपणा नाही वाढणार याची काळजी कशी घ्यायची, तो रोज आपल्या आहारामध्ये एक ते दोन चमचे साजूक तूप ठेवलंच पाहिजे. आता हे तुम्ही तर एटी फोर इयर्सच्या आत म्हणजे तुमच्याकडे करेक्ट पद्धतीने तूप बनवण्याची सगळी जी इन्फॉर्मेशन आहे ती असणारच आहे. त्यामुळे आपण ज्याला लोणकड तूप म्हणतो, म्हणजे साईचं आपण दही तयार करतो, दह्यातनं वे विरजण झाल्यानंतर लोणी आणि ताक वेगळं वेगळं होतं आणि मग त्या लोण्यातनं आपण जे तूप तयार करतो ते तूप आयुष्यात खूप गरजेचं असतं आणि प्रत्येक नवीन गोष्ट आपल्या शरीरामध्ये तयार होण्याकरता त्या तुपाची गरज असते. त्यामुळे तुम्ही रोज न चुकता तूप तुमच्या आहारामध्ये नक्की ठेवा.
हम्म.
रात्री झोपताना अर्धा कप दुधामध्ये परत एक चमचा तुपाचा घालून आणि मग तुम्ही झोपायला जायचे आणि शरीरातला वात कमी व्हायला आपल्याला मदत मिळते.
हम्म.
तसंच दिवसातनं एकदा तरी जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून पाय तुमचे बुडवून ठेवा. त्याच्यानंतर पाय थोडे स्वच्छ करायचे नीट घासून आणि त्याच्यावरती संतुलनची एक फुटसोल क्रीम म्हणून आहे ती तुम्ही जर का हलक्या हाताने लावली तर त्याच्यामध्ये कोकमाचं बटर असतं, कोकमाचं लोणी, तर त्याच्याने जो आपल्याला प-, पायामधला जो कोरडेपणा आहे तो कमी व्हायला मदत मिळू शकते. तसंच संतुलनचं पादाभ्यंग घृत आणि काशाची वाटी मिळते, ज्याला आपण पादाभ्यंग किट म्हणतो, तर ते सुद्धा तुम्ही अगदी नियमाने वापरायला घ्या. बरोबरीने मंजिष्ठ सॅन आणि पित्तशांतीसारख्या ज्या संतुलनच्या गोळ्या आहेत त्याही तुम्ही नियमाने सुरू करा.
हम्म.
कमीत कमी तीन ते चार महिने हे सगळे प्रयोग नक्की करा, म्हणजे तिथल्या पायाचे तुमचे जे कोरडेपणा आहे, भेगा आहेत, त्या कमी होऊन तुमचा हा त्रास कमी व्हायला मदत मिळू शकेल.
हम्म. नक्कीच. मला असं वाटतं अभिनेत्रीजींच्या प्रश्नाचं निरसन नक्कीच झालं असेल. पुढचा कॉल आलेला आहे लातूरवरून लक्ष्मीकांत यांचा. नमस्कार लक्ष्मीकांतजी, तुमचा प्रश्न काय आहे?
जो कोरडेपणा आहे, भेगा आहे, त्या कमी होऊन.
हॅलो.
हा सर बोला.
मॅडम, मी बोलतोय.
सॉरी सर, प्रश्न एकदा विचारा पुन्हा.
मॅम, मला पित्ताचा खूप त्रास होतोय, त्याच्यासाठी काय उपाय राहील हो?
अ, पित्ताचा त्रास म्हणजे एक्झॅक्टली काय होतंय सर?
पित्त म्हणजे जळजळ करण्यासारखं, मग मला मग चक्कर येतात त्याच्यामुळं.
ओ बरं बरं ठीक आहे.
हम्म,
आता कसं आहे की पित्त हा जेव्हा आपण विचार करतो आहोत तर अन्नपचनाशी रिलेटेड जेव्हा आपल्याला त्रास होत असतो तेव्हा त्याच्यातनं पोटामध्ये किंवा छातीमध्ये जळजळ अशा प्रकारचे त्रास आपल्याला जाणवतात. तर सर्वप्रथम तर सर सकाळी उठल्यानंतर न चुकता अर्धा ग्लास गरम पाण्यामध्ये, गरम किंवा कोमट तुम्हाला जसं चालत असेल तसं तुम्ही घेऊन त्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस तुम्ही घाला, बरोबरीने अगदी एक चिमूट, अ, आपलं काळी मिरीची पूड असते ना ती पण त्याच्यामध्ये घाला आणि ते एकदम डायल्युटेड पाणी जे आहे ते तुम्ही थोडं थोडं करून सिप सिप करून ते प्यायला सुरू करा. त्याच्यानंतर एखाद तासाने तुम्हाला जमत असेल तर संतुलनचं जे गुलकंद स्पेशल आहे तेही लगेच घेऊन टाका.
हम्म.
जेवणानंतर दोन्हीही वेळेला गुलकंद स्पेशल बरोबर तुम्हाला जमत असेल तर संतुलनची पित्तशांती सुद्धा गोळी घ्या आणि रात्री झोपताना अविपत्तिकरसारखं जे चूर्ण आहे ते अगदी नियमाने घ्यायला सुरू करायचं आणि तुमचा हा जो सगळा त्रास आहे तो कमी व्हायला मदत मिळेल. आणि तसंच पायाला पादाभ्यंग सुद्धा करणं अत्यंत गरजेचं आहे, तर त्याच्यातनं शरीरातली अतिरिक्त उष्णता कमी होते.
हम्म, हम्म.
शक्य झालं तर कुठलेही आंबवलेले पदार्थ किंवा पचायला जड पदार्थ आहे ते किमान रात्रीच्या वेळेला तरी बिलकुल खाऊ नका. पोट जर का साफ होत नसलं तर त्याच्याकरता संतुलनचं सॅनकुल चूर्ण जे आहे तेही तुम्ही नियमाने घ्यायला सुरू केलं तर त्याचाही तुम्हाला फायदा होऊ शकेल. आणि रात्री झोपताना वेलचीचं पाणी नक्की घ्यायला सुरू करा. म्हणजे काय करायचं, एक कप पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये दोन वेलचीचे तुकडे घाला आणि ते तुम्ही उकळायला ठेवा आणि थोडं पाणी कमी झाल्यावरती ते गाळून तुम्ही पाणी नुसतं पिऊन टाका, तर त्याचाही तुम्हाला फायदा जो आहे तो नक्की मिळू शकेल.
हम्म. नक्कीच. आणखीन एक कॉल आलेला आहे पुण्यावरून, गोपाल यांचा कॉल आलेला आहे. गोपालजी नमस्कार, तुमचा प्रश्न काय आहे डॉक्टरांना विचारा.
हां, प्रश्न असा आहे की युरिक ॲसिड मागच्या दोन वर्षापासून वाढतंय आणि नॉनव्हेज नाही आहे, नंतर अल्कोहोल नाही आहे, तरीसुद्धा युरिक ॲसिड वाढण्याचं कारण काय असू शकतं?
सर तुमचं वय किती आहे आणि तुम्हाला युरिक ॲसिडमुळे काही त्रास होतोय?
युरिक ॲसिड, माझं वय बेचाळीस आहे आणि युरिक ॲसिडमुळे गाऊट मला दोन वेळा झाला होता पायामध्ये, अंगठ्याला.
ओके, बरं. अगदी सरांनी एक खूप महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगितलेली आहे, ती म्हणजे गाऊट जे असतो ना तो नेहमी असा वेव्जमध्ये येतो, म्हणजे कधीतरी थोडा दिवस येतो, मग थोडा काळ बरा राहतो, परत थोडा दिवस येतो, परत थोडा काळ बरं राहतं. आणि मुख्य म्हणजे अंगठ्यापासून याची सुरुवात होताना आपल्याला जास्त केसेसमध्ये दिसते, म्हणजे दुसरीकडे पण कुठे होऊ शकतं पण अंगठ्यापासून याची सुरुवात आपल्याला जास्त प्रमाणात दिसते. आता बघा सर, कसं आहे की आपल्या आहारामध्ये जेवढं कुठलंही चुकीचे पदार्थ असतील, म्हणजे ज्याच्यामध्ये रंग टाकलेला असेल किंवा कुठले तरी प्रिझर्वेटिव्ज आहे, केमिकल्स आहेत, हे सगळे आपल्या प पोटामध्ये जेव्हा जातात तेव्हा आपल्या लिव्हरवरती पण ताण येतो आणि किडनीवरती सुद्धा ताण येतो आणि त्याच्यातनं शरीरामध्ये ॲसिड जे आहेत ते जास्त प्रमाणात राहतात असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. मग त्याचा जो निचरा व्हायला पाहिजे शरीराच्या बाहेर तो होत नाही व्यवस्थित आणि मग रक्तामध्ये तो ॲसिड बिल्डअप होतो आणि त्याचे युरिक ॲसिडचे क्रिस्टल्स आपल्याला त्रास देऊ शकतात. त्यामुळे सर्वप्रथम माझा असं तुम्हाला सल्ला राहील की तुम्ही बेचाळीस वर्षाचं वय आहे तर तुम्ही खरं शरीराची शुद्धी करून घ्यायला पाहिजे. तर त्याच्याकरता तुम्ही संतुलनचं पंचकर्म जे आहे शास्त्रोक्त ते केलं तर जास्त बरं राहील. बरोबरीने संतुलनची पित्तशांती गोळ्या आणि संतुलनच्या वातबल गोळ्या यासुद्धा तुम्ही लगेच सुरू केलात तर त्याचाही तुम्हाला फायदा जो आहे तो मिळू शकेल.
नक्कीच. आणखीन एक आपला कॉल आलेला आहे सांगलीवरून, सचिन यांचा कॉल आलेला आहे. सचिनजी, तुमचा प्रश्न काय आहे?
माझ्या पोटात सातत्यानं जळजळ होते.
हम्म
पोटात जळजळ होते सतत. ओके ओके अच्छा. आता कसं आहे बघा की पोटामध्ये जळजळ सतत होत असली तर ती आपल्याला आतमध्ये पोटात काही अल्सर झालेले आहेत का किंवा काही दुसरा त्रास आहे का हेही बघणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की सध्याच्या काळामध्ये बऱ्याचदा लोकांना एच पायलोरा हा इन्फेक्शन असतं आणि त्याच्यामुळे सुद्धा हा त्रास होताना दिसतो. त्यामुळे आपल्याला आहारात खूप काळजी घेण्याची गरज आहे की कुठलीही चुकीची वस्तू, जसं आपण सुरुवातीपासून कार्यक्रमात सांगत आलेलो आहोत की खूप जास्त आंबट पदार्थ, तिखट पदार्थ, तेलकट पदार्थ हे कुठेही खाण्यात नाही येत नाही, ह्याची नीट तुम्ही खरं आधी व्यवस्थित काळजी घ्या.
हम्म
घरातल्या आहारामध्ये माझं तुम्हाला असं म्हणणं राहील की सकाळी न्याहारीमध्ये तुम्ही नक्की एक थोडा मऊ भात शिजवा, मऊ भातामध्ये थोडं दूध घाला, थोडं तूप घाला, मीठ मात्र घालायचं नाही. आणि हे तुम्ही साधारण अर्धी वाटी एक वाटी तुम्हाला जेवढं जमत असेल तेवढं तुम्ही सकाळी न्याहारीच्या वेळेला घ्यायला सुरू करा. बाकी काही न्याहारीत घेतलं नाही तरीसुद्धा चालू शकेल.
हम्म
तर ह्याच्याने आतमधली जी तुमची म्युकस मेम्ब्रेन आहे त्याला हील व्हायला तुम्हाला मदत मिळू शकेल. त्याचबरोबरीने जेवल्यानंतर गुलकंद स्पेशल जे आहे संतुलनचं तेही तुम्ही नियमाने घ्या आणि बरोबरीने संतुलनचं अविपत्तिकर चूर्ण असतं तेही तुम्ही नियमाने घ्यायला सुरू केलं तर हा सगळा तुमचा त्रास कमी व्हायला मदत मिळू शकेल. एस्पेशली ज्या वेळेला तुम्हाला जळजळ जास्त होतीये तेव्हा संतुलनच्या पित्तशांती गोळ्या घ्या दोन, त्यांना व्यवस्थित बारीक करा, साय साखर घ्यायची त्याच्याबरोबर आणि त्यांना व्यवस्थित मिक्स करायचं आणि ती साय साखरेबरोबर पित्तशांतीची पूड जी आहे ती तुम्ही घेऊन टाका तर तुमचा हा त्रास लगेचच कमी व्हायला तुम्हाला मदत मिळू शकेल.
साधारणपणे या म्युकस मेम्ब्रेनच्या हिलिंग करता एक ते दोन महिने तरी प्रत्येकाला लागतात. तर तेवढं तुम्ही हे औषधं जी सांगितलेली आहे ती नक्की घ्या. सपोज फरक नाही पडला तर लगेचच तज्ज्ञांचं मार्गदर्शन घ्या, कारण की या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नये. शरीर जेव्हाही काही प्रॉब्लेम आपल्याला सांगत असेल तर त्या कुठल्या तरी मोठ्या आजाराची सुरुवात असते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तर कुठेही त्रास हा न वाढता आपण त्याच्यावरती आयुर्वेदिक सगळ्या उपचारांद्वारे मदत जी आहे ती करू शकतो.
नक्कीच डॉक्टर, आपला विषय आहे आज गाऊट, त्यावरची कारणं आणि उपाय.
हो,
पण मला सांगा, गाऊट ओळखायचा कसा, त्याची सुरुवातीला काही अशी लक्षणे दिसतात का?
मग गाऊटमध्ये कसं आहे की आपल्याला एक तर स्पेशली अंगठा जो असतो त्याच्यावरती सूज आलेली दिसते, असह्य वेदना असतात.
हम्म.
म्हणजे आपण म्हणतो ना की आतमध्ये अगदी मोडलं जातंय का काय आपला सांधा, अशा प्रकारची वेदना त्याच्यामध्ये जाणवत असते. बरोबरीने तिथे लालपणा दिसतो, खाज सुटत असते, काही लोकांना बर्निंग जाणवते. आता साधारणपणे कोणाला जर का सांधेदुखीचा त्रास असला तर अशा प्रकारचे स्किनचे रिलेटेड त्रास जे आहेत ते दिसत नाही. आणि म्हणूनच आपण मगाशी सुरुवातीला सांगितलं की ते वात रक्त आहे, तर रक्तात असलेले दोष जे आहेत ते आपल्याला त्याच्या बरोबरीने दिसत असतात.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्यामुळे खाज सुटते, आपल्याला रंग जो आहे कधीतरी लाल नसून काळा सुद्धा स्किनचा झालेला दिसतो. आणि या लोकांमध्ये आपल्याला एक मुख्य जे दिसतं ते म्हणजे की अनिझिनेस जो असतो तो या लोकांमध्ये फार जास्त प्रमाणात दिसतो. म्हणजे त्रास सुरू झाला ना की असह्य होतं. म्हणजे एखाद्या वेळेस आपला गुडघा दुखत असला कोणाला तरी आर्थरायटिसमुळे तर तो थोडा दिवस अंगावरती काढला जाऊ शकतो, पण गाऊटच्या वेदना इतक्या जास्ती असतात की त्या असह्य होतात आणि त्यामुळे लगेचच आपल्याला मार्गदर्शन घेणं जे आहे ते गरजेचं पडतं.
हम्म.
आणि हे टप्प्याटप्प्यांनी येतं, म्हणजे पिरियड असतात, त्याचे एपिसोड्स असतात, तर कोणाला चार दिवस त्रास होतो, कोणाला आठ दिवस त्रास होतो, कोणाला पंधरा दिवस त्रास होतो.
हम्म.
असा सतत हा त्रास जो आहे तो होत नाही, हेही प्रत्येकाने लक्षात घ्यायला पाहिजे.
हम्म.
आणि ब्लड टेस्ट केली तर त्याच्यामध्ये आपल्याला युरिक ॲसिड जे आहे ते वाढलेलं दिसतं.
नक्कीच. तर गाऊट, गाऊट कशा पद्धतीनं होतो, त्याची लक्षणे काय दिसतात हे तुम्ही सांगितलेलं आहे.
हो,
त्यामुळे ही लक्षणे दिसली का लगेच डॉक्टरकडे जाणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
अगदी महत्वाचं आहे.
आपण पुढच्या कॉलकडे वळूयात. हिंगोलीवरून सदाशिव यांचा कॉल आलेला आहे. नमस्कार सर, तुमचा प्रश्न काय आहे?
हा मॅम, असं आहे की नागीण आलेली आहे हातावर.
ओ, हातावरती किती दिवस झालेत ताई तुम्हाला?
बोटामधून निघलेली आहे.
आणि त्या जागी थोडं आहे.
बोटातून नागीण निघलेली आहे.
अच्छा, किती दिवस झालेत तुम्हाला आणि काही दुसरा औषधोपचार तुम्ही सुरू केलाय त्याच्यावर?
पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस.
पंधरा दिवस झालेत. बरं, ठीक आहे. आता कसं आहे की नागिणचा त्रास जेव्हा होतो, म्हणजे ते हर्पीज म्हणून व्हायरसचा हा इन्फेक्शन असतं, तर त्याच्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये तर खूपच जास्त प्रमाणात त्रास होतो, जळजळ खूप होते, दुखतं खूप प्रचंड प्रमाणात, आणि त्याच्यामध्ये ज्या नसा अफेक्ट होतात त्याच्यामुळे आपल्याला नंतरसुद्धा बरीच वर्ष त्याचा त्रास जो आहे तो जाणवत राहतो. आणि शरीराच्या आत एकदा हे हर्पीज व्हायरसचं इन्फेक्शन झालं की वारंवार सुद्धा होण्याची शक्यता असते. ते सर्वप्रथम तर काय आहे की तज्ज्ञांचा सल्ला घेऊन एकदा नक्की हर्पीज आहे ना तेवढं तुम्ही नक्की निदान करवून घ्या, म्हणजे त्याच्यावरची औषधं जी आहेत ते आपल्याला व्यवस्थित सांगता येऊ शकतील.
हम्म.
दुसरं महत्त्वाचं म्हणजे नागिणमध्ये जे काही आपल्याला त्रास पित्ताशी रिलेटेड दिसतात त्याच्याकरता पित्तशांती नियमाने घेणं अत्यंत गरजेचं आहे. मी मगाशी जसं सांगितलं तसं साय साखरेमध्ये त्याला कुटून तुम्ही व्यवस्थित घेतलेलं जास्त बरं राहील. गुलकंद स्पेशल जे आहे ते सुद्धा तुम्ही थोड्याशा दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायला ते नियमाने सुरू करा. ज्या जागी नागिण झालेली आहे तिथे संतुलनचं रोज ब्युटी तेल जे आहे आणि पादाभ्यंग घृत हे सकाळी आणि संध्याकाळी एक एक गोष्ट अगदी नियमाने लावायला सुरू करा, म्हणजे त्याचा तुम्हाला जास्त फायदा मिळू शकेल.
हम्म.
तसंच संतुलनचं प्रवाळ पंचामृत जे आहे मोतीयुक्त तेही तुम्ही नियमाने आता सकाळ संध्याकाळ निदान महिनाभर तरी घ्या, म्हणजे हा सगळा तुमचा जो त्रास आहे तो कमी व्हायला तुम्हाला मदत जी आहे ती मिळू शकेल.
नक्कीच. आपण आता पुढच्या कॉलकडे वळूयात. इगतपुरीवरनं संजना यांनी कॉल केलेला आहे. संजनाजी नमस्कार, तुमचा प्रश्न काय आहे?
मॅम, मला पोटामध्ये खूप गॅस होते.
अच्छा,
त्याच्यानंतर काही खाल्लं की मला खूप जळजळ होते आणि खूप पित्त होतं, त्याच्या उलट्या पण होतात मला आणि कंटिन्यू गॅस गॅसने पोट फुगलेलं असतं आणि टॉयलेटला खूप त्रास होतो मला.
ओ बर, ओ बर, ठीक आहे.
हम्म.
आता कसं आहे की पचन जर का व्यवस्थित होत नसलं, पोट नीट साफ होत नसलं की नॅचरली पोटामध्ये गॅसेस तयार होतात, कारण की विष्ठा जी आहे ती बाहेर गेली नाही तर तिचं तिथल्या तिथेच आपण म्हणतो आणि ती सडत राहते आणि त्याच्यातनं गॅसेस तयार होतात. त्यामुळे ते सही सर्वप्रथम उठल्यावरती सकाळी एक ग्लासभर तुम्ही कोमट पाणी घ्या, त्याच्यामध्ये लिंबाचा रस घाला आणि थोडंसं काळं मीठ घाला आणि ते पाणी तुम्ही पहिलं पिऊन टाका. रोज सकाळी पोट साफ होण्याच्या दृष्टीने आदल्याच रात्री झोपण्यापूर्वी थोड्या काळ्या मनुका तुम्ही भिजत घाला आणि त्याही सकाळी उठून खायला पाहिजेत. रात्री झोपताना संतुलन सॅनकुल चूर्ण आणि संतुलनच्या अन्नयोग गोळ्या या तुम्ही अगदी रेग्युलरली घ्यायला सुरू करा, म्हणजे तुमचं पचन जे आहे ते सुधारू शकेल. आणि तसंच जेवणाआधी जमत असलं ना तर अगदी छोटासा आल्याचा तुकडा घ्यायचा, त्याच्यावरती सैंधव मीठ किंवा काळं मीठ जे तुम्हाला पॉसिबल असेल ते घाला आणि व्यवस्थित चावून चावून ते जेवणापूर्वी खा, तर तुमचं पचनसुद्धा सुधारायला तुम्हाला मदत जी आहे ती मिळू शकेल.
हम्म.
आणि संतुलनचं अभ्यंग सेसमी म्हणून तेल आहे तर ते तुम्ही नियमाने पोटाला लावायला सुरू करायचे आणि पचन पण सुधारेल, पोट पण साफ व्हायला मदत मिळेल आणि गॅसेस जे तुम्हाला वारंवार होतात आहे ते सुद्धा कमी व्हायला मदत मिळू शकेल. पण तरीसुद्धा जर का हा खूप क्रॉनिक आजार असला तर याच्यामागे अजून काही दुसरं कारण नाही आहे ना, काही आपल्याला पचनाशी रिलेटेड अजून काही मदत करावी लागू शकेल का, या सगळ्या दृष्टीने खरं प्रत्यक्ष मार्गदर्शन तज्ज्ञांचं घेतलं तर तुम्हाला त्याचा जास्त फायदा मिळू शकेल.
हम्म. हम्म. नक्कीच. डॉक्टर, आज तुम्ही स्टुडिओमध्ये आलात आणि साम संजीवनीच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना वातरक्त म्हणजे ज्याला आपण गाऊट म्हणतो त्याचं नेमकं कारण काय, त्याची लक्षणे काय दिसतात आणि त्यावर उपचार काय आहेत याविषयी योग्य मार्गदर्शन केलं. शिवाय आपल्या प्रेक्षकांच्या आरोग्याविषयी सगळ्या प्रश्नांची तुम्ही उत्तरं दिलीत, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार आहेत. धन्यवाद.
मलाही आनंद आहे.
साम संजीवनीमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. नमस्कार.